नमस्कार, मी विकास लांबोरे. आज एक लहानसं ॲनालिसिस सांगायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये बारमाही लोककलांचं सादरीकरण केलं जातं. अशा दोन लोककला आहेत, एक आहे शक्तितुरा आणि दुसरे आहे नमन. यांसारखं या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यात बारमाही सादरीकरण केलं जात नाही. म्हणजे सांगायचं झालं तर शक्तितुऱ्याच्या हंगामामध्ये जवळपास मुंबई पुण्यासारख्या शहरात 50 कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. नमन हंगामात नमनाचं जवळपास 80 कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. म्हणजे ह्या नाट्यगृहांमध्ये सगळ्यात जास्त जवळपास 150च्या आसपास दिवस वर्षाचे 365 आहेत आणि त्याच्यातील 150 दिवस ह्या नाट्यगृहांमध्ये ह्या कार्यक्रमाचं सादरीकरण केलं जातं. या महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात, कुठल्याही जिल्ह्यामध्ये या लोककलांचं आयोजन एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीच केलं जात नाही. आता हे झालं नाट्यगृहांमध्ये, पण स्थानिक पातळीवरती, तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती, गावोगावी या नमन कलांचं आणि शक्तितुऱ्याचं जे आयोजन केलं जातं त्याची गणती नाही. मग 365 दिवस ज्या रंगभूमीवरती जी लोककला नांदत असते तिलाच आजतागायत राजाश्रय नाही, लोकाश्रयाच्या जीवावरती ही लोककला आहे. दुसरा एक मुद्दा असा आहे, या लोककलांना समाज प्रबोधनाचा पाया आहे, त्यांना एक ढाचा आहे आणि एवढं असून देखील ज्या लोककलांना समाज प्रबोधनाचा पाया नाही त्यांची सरकार दरबारी नोंद आहे. आणि आमच्या ह्या लोककला आहेत ज्यांना समाज प्रबोधनाचं माध्यम आहे, त्यांना कणा आहे, याच लोककलांचा आजतागायत सरकार दरबारी त्यांची नोंदणी नाही. हा विरोधाभास केवढा आहे. 75 वर्ष झाली स्वातंत्र्याला. दुसरी एक बाब अशी आहे की आमचे जे प्रेक्षक येतात ते पैसेच देऊन येतात, चिचोके देत नाहीत. आमची जी लोककला सादर करणारे असतात ते ह्या महाराष्ट्रातलेच आहेत, marathi बांधवच आहेत. मात्र आमच्या लोककलांना जेव्हा कार्यक्रम नाट्यगृहांमध्ये असतो तेव्हा प्राईम टाईम नसतो, शनिवार रविवार मिळत नाही. मग आमचा जो प्रेक्षक असतो तो किती श्रीमंत आहे बघा. विरार, नालासोपारा, कल्याण, डोंबिवली, दिवा अशा उपनगरांमध्ये राहणारा आमचा प्रेक्षक हा आमच्या मधल्या दिवसात, चालू दिवसामध्ये कार्यक्रमाचा आनंद घेतो आणि शेवटच्या ट्रेननी घरी जातो आणि पहिल्या ट्रेननी पुन्हा कामावर येतो. ही श्रीमंती कुठल्या प्रेक्षकांमध्ये असेल मला वाटत नाही. अर्थात आमच्या ह्या ज्या लोककला जगलेल्या आहेत ह्या आमच्या वाडवडिलांमुळे, आत्ताच्या तरुणाईमुळे आणि आत्ता जो आमच्यावर प्रचंड प्रेम करतो तो प्रेक्षक आणि जे आयोजन करतात, जे आमचे खऱ्या अर्थानं पांडुरंग आहेत या लोककलाकारांचे, त्या आयोजकांमुळे ह्या लोककला जगलेल्या आहेत. त्या सगळ्या गोष्टींकडे एकदा शासनानं आणि नाट्यगृहाच्या व्यवस्थापनानं लक्ष द्यावं. आम्ही महाराष्ट्रातले आहोत, आम्ही ह्या marathi भूमीतले आहोत आणि आम्हीही कलाकार आहोत. आमच्या कला जगू द्या. धन्यवाद.